अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना ज्ञानाचं दान दिलं. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना ज्ञानाचं दान दिलं. मायबाप हो, आपल्या प्रेमानं आपुलकीनं जगण्याचं समाधान दिलं. हा सलोखा, हे राष्ट्रप्रेम, ही समानता कायम राहील. रोज सूर्य दिसला नाही तरी न दिसताही आपल्या प्रेमाची आठवण येत राहील.
काय रे उमेश, काय रे, कसे आहेत सगळे? काय रे पंटर लोक लय दिसाना भेटल्यात राव.
वय ना ग, काय चाललं तुझं?
झक्कास. आणि तुम्ही?
बरं ऐका ना, मी काय म्हणतो, तुमचे ऍडमिशन झाले का रे?
मग केव्हाच झाली.
मग इतका वेळ लागतो काय?
बरं मी काय म्हणते, आपल्या गुरुचं लयच झालं, लय दिवस झालं भेटलाच नाही राव.
कोण गुलू?
ए गुलू नाही रे, गुरु. ए तो बघ ना गुरु.
ए काय चाललंय गण्या, मन्या, शंकर्या, बॉबी, बरं आहे ना?
बरं आहे भाऊ, बस ना भाऊ, बस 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 बस.
शाला किती सांगितलं या पोरांना अजिबात ऐकत नाही. या कधी सुधारणार? हे अजिबात ऐकत नाही. शाला माझ्या बापानं मला शिकवला असता तर मी आता कुठे फडका मारत नसता. हे नाना काय गुरु काय कोणी ऐकणार नाही माझ्या. ओम साईराम. ऐकताय का पोरं आताची? अजिबात ऐकत नाही. शाळेत जात नाही, कॉलेजला जात नाही, अजिबात ऐकत नाही. काय सांगायचं या पोरांना?
मग गुरु लय दिसाना.
रोजच कट्ट्यावर आपल्या ती आणि मी. बरं काल रातच्याला मला एक सपान पडलं होतं.
हम्म. कोणाचं? सोनीचं?
नाही रे.
मग मोनीचं?
नाही रे लेका.
मग शीतल?
नाही रे, सांगतो ऐका. मी होतो झोपात, ती आली माझ्या स्वप्नात.
हम्म.
मग मी धरला तिचा पदर आणि उठून बघतोय तर काय, ती होती सोलापूरची चादर जी मी अंगावर घेतलेली.
काय?
काय रे गुरु, काल त्या प्रियाच्या लग्नाला का नाही आला?
कोण प्रिया?
अरे ती नाही का ती?
च्या आईला तिचं झालं पण मला ठाव पण नाही. च्या आईला तेरे इश्के में नाचेंगे.
आता काय इश्के में नाचेंगे, मामा झाल्यावर नाचेंगे.
बरं मी काय म्हणतो, तिने मला विचारलं असेल ना?
विचारलं ना.
काय म्हण?
ती म्हण.
हा.
ती म्हण.
हा.
ती म्हण.
सांग की आता.
गुरुभाऊ नाही आले का लग्नाला?
ते चाचा बघा कसं बघते आपल्याकडं.
ओम साईराम.
चला बाहेर पाखरं बघू.
चला चला चला.
ए बॉबी.
ए हाय.
हाय, काय चाललं?
एकदम झकास.
अगं जरा सबमिशन करायला आलो होतो. काय चाललं बॉबी?
झकास. सबमिशनची काय कटकट आहे.
हा ना, नेहमीच आहे ते.
ए उम्या, बाळी लय छान घेतली राव, तू कुठून घेतली?
तुला आवडली का? अरे घेऊन येतो की तुझ्यासाठी. अरे बाळीचं सोड, ते पाखरू बघ पाखरू.
आहा, एक नंबर पाखरू आहे. ए थांब इकडे.
काय झालं दादा, आम्हाला कशाला थांबवलं?
ए शंकरे, अरे दादा बोलली ती तुला.
ए नाव काय तुझं?
माझं अश्विनी.
वय का, गाव कुठलं?
ए काय चाललंय तुमचं? हा, नाव काय, गाव काय? हा, जे मात ते विचार की पहिलं.
विचारा विचारा विचार.
ऐ ऐ, तुला बॉयफ्रेंड आहे का?
आम्हाला जाऊ द्या ना प्लीज.
जाऊ द्या, ऐका. ठीक आहे जाऊ देतो. पहिले सांग हिला बॉयफ्रेंड आहे का?
नाही, मला कोणीच नाही.
खरंच तुला कोणी नाही? मग मी आहे ना.
ए गुरु बघ ना हिच्याकडं, कोणत्या अँगल हिला बॉयफ्रेंड असेल रे?
ए आदेश, तिला नीट दिसतंय का पण?
ऐ, तुझ्या मनात माझा काय विचार आहे? तुझ्या प्रेमाच्या पावसात मी वाला चिंब झालो. फक्त दोन मिनिट थांब, मी तो शर्ट पिऊन आलो.
आम्हाला जाऊ द्या ना.
हे काय जाऊ द्या ना,
ए गुरु, सोड तिचा हात.
ए बॉबी, तू मध्ये नाही पडायचा, चल.
हे गुरु, बहीण आहे ती माझी.
बहीण ऐका. <laughs>
अरे खरंच किळस वाटते रे तुमच्यासारख्या नराधमांची. माणूसपणाला कलंक म्हणून तुमचा जन्म वाटतो. स्वतःच्या आई बहीण दिसल्यावर कसे तुमच्या वासनेला लगाम लागतात, मग दुसऱ्याची आई बहीण का दिसत नाही तुमच्यासारख्या पिसाटांना?
काय रे?
ऐ, आधी मी काय म्हणतो ते नीट ऐकून घे, मग ठरव मारामारी करायची का नीट वागायचं ते. अरे काय दोष माझ्या बहिणीचा? निसर्गानं बहाल केलेलं तारुण्य ती जोपासते, हा दोष आहे का तिचा? अरे जगू दे ना तिला मोकळ्या मनानं, का त्रास देताय तिला? सतत द्रौपदी कृष्णाचं उदाहरण देणाऱ्या समाजात का एखादा कृष्ण जन्माला येत नाही तुमच्यासारख्या कंसांना चिरडणारा? आणि हो, तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगतो, स्त्री जशी नवनिर्मिती करू शकते ना, तशी ती नरसंहार पण करू शकते. आणि ज्या दिवशी ती नरसंहाराला उठेल ना, तेव्हा पश्चाताप होईल आपल्याला पुरुष झाल्याचा. म्हणून म्हणतो जपा तिला, तिच्या चांगल्यासाठी नाही तर आपल्या सुरक्षित भविष्यासाठी.
खरं बोलतोय तो.
खरं बोलला.
आम्ही चुकलो, माफ करा आम्हाला.
Thank you ताई दादा.
अगं thank you काय त्याच्यात, हे तर माझं कर्तव्यच होतं.
पण आपलं नातं नसताना.
अगं तुझं आणि माझं नातं रक्ताचं नसलं ना तरी मैत्री आणि बंधुभावाचं आहे.
पण दादा, तुला भीती नाही वाटली त्या मुलांसोबत वैर घेताना?
अगं त्यात भीती कसली? मला माझ्या मनानं सांगितलं की जा त्या मुलीची मदत कर. आणि जेव्हा आपलं मन आपल्याला काही सांगत असतं ना, तेव्हा ना कोणाची भीती असते ना कशाची पर्वा असते, फक्त असतो तो आत्मविश्वास.
परत काय मदत लागली ना तर सांगा. येते, चल बाय.
ए गुरु, तुझ्या चुकीमुळे त्या मुलीचं लग्न मोडलंय आणि तिच्या सोबत लग्न करायला कोणी बी तयार नाही.
ए गुरु, या सगळ्याला ना तू जबाबदार आहे.
बरोबर आहे, हे तू बरोबर नाही केलं.
चला रे, चला रे.
ए गुरु, समजलं का काही?
समजलं. माझ्या चुकीमुळे त्या मुलीचं लग्न मोडलं. हेच नाही तर माझे मित्र पण दूर गेले माझ्यापासून. बॉबी, मला माझी चूक सुधारायची आहे.
गुरु ऐक, या गोष्टीला तूच जबाबदार आहे असं नाही. गुरु, बुडत्याला काठीचा आधार.
तिची दृष्टी आणि तिचा आधार मीच होणार.
डोळ्यातील अश्रू पुसायला कोणी असेल तर मनातील शब्दांचे खेळ मांडायला बरे वाटते. आणि जीवाला साथ देणारं कोणी असेल ना तर मरेपर्यंत जगायला आनंद वाटतो.